मम्मी मागच्या आवाज देतात, बाया काय मागतात बोलतात.
बाया साडी मागतात.
बाया येवल्याची पैठणी मागतात.
याला त्याला पाठीमागे काही बी बोलाल तर तुमच्या तोंडावर काही बी उठेल. तोंड नीट ठेवायचा माणसानी. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. जसं तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं, हे स्पीकर ऑफ कर. जसं आम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं की कडकलं माझ्यावर. जो कोणी दिदीशी फोनवर बोलते मला काही माहीत नाही. कोण श्रेया? कोण श्रेया? मला कोणता तरी कॉल येतो, मला कोणता तरी श्रेया ठाकूर येतो कोणती. हॅलो हॅलो, जेवलीस का?
नाही, आता कॉलेज सुटलं, मेट्रोला चालले, दीदीचा फोन आला म्हणून उचलला.
बाबा तुमची मजा बाबा, मेट्रोला फिरा काही करा इथे.
कॉलेजला आले, आता घरी चालले आम्ही.
मग मेट्रोला कायला चालले?
मेट्रोला कुठून जाऊ घरात?
मला पण टाटवाड.
आमची.
नाही नाही वार दीदीला टाटवाडायला सांग मला. दीदीला सांग मला टाटवाड.
अरे तो बोलतो का ताटवाला सांग, मी नाही आला ताटवाला.
तुझा टाटवच की मी. सो आम्ही काल जसं तुम्ही बघितलं 6:30 वाजता आलो आणि मम्मीची गुड मॉर्निंग झाली. बघा मम्मी चहा पिते. आता उठायचा मम्मी, वाजल्यान किती बघ, 4.
अख्खा कल्याण फिरून आले आम्ही.
मावशी खरी बोलते का मम्मी? नाही बोल, नाही नाही बोल, नाही.
नाही.
हा बघला.
नाही, खोटे बोलते.
तुझ्या ही पिशवी नाही, ही सामान घेऊन ये. जा फुलांची पिशवी आणा जा.
कुठे जाऊ
कटी आता
कल्याण फिरून आले म्हणे, इथं कुठं जाऊन आली?
मग
अख्खं कल्याण.
गाडींच्या.
आणि इथले सुकलेले फुलं निवडत बसले आहे.
हो फुला फुला घेऊन आला बा.
येऊन बघ करून पण.
बरोबर बिजा का चुकी सुकलेली फुलं का नाही मावशी?
सुकलेले फुलं तिच्याकडं चांगले चांगले तोडून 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 रांगोळीत टाकायला ते बनवते.
अरे आता मी फेकाची तर रांगोळी टाकते असं. हे बघ.
ही फुलं आणल्या आणि यो बुके त्या दिवशीच आहे. तीच फुलं आणल्यांना बोलतो फुलांना गेलतो. पप्पा तुम्ही गेलतो कुठे फुलांना? बघला ना गाईज, आमची मम्मी कधी खोटी बोलते.
तुम्हाला तिघांना जागवू खोटा करू का सांग, जागवू खोटा करू का तुम्हाला तिघांना?
जाऊन दे चला गाईज, आता संध्याकाळी पण जायचं शिवभंडाऱ्याला. संध्याकाळी शिवभंडाऱ्याला पण जायचं. मला ताट वाटणार नाही हे बघले ना. चांदीचे राख्यांचा फटका घाला होता, चांदीच्या राख्यांचा.
करेल सगळं.
आलू आलूवड्या कोणच्या न्या?
आलू.
ह्यो मला दे ताट.
चापटे ना बाई, ठेव मुखात.
ह्यो तुझा आहे का ताट?
हो.
ती चटणी तुला घे, ती चटणी मला दे.
मला वाटलं खाशील नाही.
मिनीच सांगली दे आणायला. पूजा वहिनीने बनवली, एक नंबर आहे. नंतर पूजा वहिनीला फोन कर.
बोल.
ए बोल नाही, नंतर पूजा वहिनीला फोन करण्याची रेसिपी विचारून घे.
अरे बाईच्या आवरपणा चालू आहे.
मला आवशी चटणी दिली. तर चलो मस्तपैकी जेवतो आम्ही. तर गाईज आता संध्याकाळ झालेली आहे आणि मी आणि मम्मी चाललो दातिवलीला. तिकडे भीमाशंकर पदयात्रेचा शिवभंडारा आहे. सो मम्मी आणि मी चाललो, मम्मी रेडी आहे आणि मामा आल्या. मग किती दिवसांनी आला?
हा,
किती दिवसांनी आला तू? 15 दिवसांनी.
15 दिवसानं.
नाही, 15 दिवस तू फिरायला गेलता.
एक महिना लावला सर, एक महिना.
मग किती दिवस? एक महिना.
हो.
मामा गेला अमरनाथ यात्रेला.
अयो नाही काही अक्षय परत 2-4 दिवस.
सो चलो आता मी रेडी आहे आणि तुम्हाला माझा लुक दाखवतो. फॉर्मल कसा दिसतोय कमेंट करून सांगा. फॉर्मलवर त्याच्या नखा नाही दिसत. हे बघा. सो चलो आता जातो, जायचं दातिवलीला, BM म्हात्रेकडे, बिंदास म्हात्रेकडे.
इथंच.
सो आम्ही पोचलो आता इथे आणि फटाक्यांच्या धुरांमधून आलेला आहे जेडी.
म्हणू नकोस. आमच्या अख्ख्या कामगार गाडीमध्ये मिशीला तेल देणारा एकच बुवा.
दोघा.
हा. मी तेच त्याला सर्व बुवा म्हटलोय. मी बुवा कशासाठी म्हणतो? माझ्याकडे यावं म्हणून, माझ्या पंक्तीला बसावं म्हणून.
मग मी पावसाचं कारण देते.
बरेचसे जण माझ्या पंक्तीतले, त्याच्यातले एकच बालको बुवा बेतोड्यातला राहिलेला आहे.
सो चला आम्ही आता पोचलो इकडे.
हा, दुसरा तुमच्या बाजूला या पुष्पगुच्छ श्रीफळ हा देतोय, त्याचा त्याने स्वीकार करावा.
सो इथे बिंदासदा भेटलाय. कसा आहेस? नाही नाही येणार, आमंत्रण केलंय 100% येणार.
पुनश्च सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
आतमध्ये.
तसेच या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन या एक नगरसेविका म्हात्रे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे व समाजसेवक
ओहो नाईस. हे बघा खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे,
तसेच चरणदास म्हात्रे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. BM ग्रुपतर्फे त्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत.
भारी एकदम.
माननीय अध्यक्ष बिंदास म्हात्रे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे व संजीवनी म्हात्रे यांना देखील विनंती करतो की त्यांनी दर्शनाताई यांचा सत्कार करायचा.
सोमनाथ, महाकालेश्वर, ओंकारेश्वर, मल्लिकार्जुन, वैद्यनाथ, केदारनाथ, थांब तिकडे नागेश्वर,
नागेश्वर, त्र्यंबकेश्वर आहे, भीमाशंकर,
त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, रामेश्वर, भूमेश्वर, काशी विश्वनाथ.
तसेच आलेल्या सर्व पाहुण्यांच्या मान्यवरांचे एम ग्रुपतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. कोणीही महाप्रसाद घेतल्याशिवाय जायचं नाही हे सर्वांनी नोंद घ्यायची.
एक नंबर खतरनाक.
तसेच महिलांसाठी एक खास विशेष कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हार्दिक हार्दिक स्वागत.
हा
सर्वांना विनंती आहे, कोणीही महाप्रसाद बघून सर्वांनी रस्ता क्रॉस करायचा आहे ही सर्वांना विनंती आहे.
दीदी
अच्छे से आशीर्वाद ले लो, अगले साल जोड़े में आने का.
माननीय अध्यक्ष बिंदास म्हात्रे यांना विनंती करतोय की त्यांनी स्टेजवर यायचे. महिलांना एक विशेष विनंती आहे की आपण या ठिकाणी एक लकी ड्रॉ आयोजित केलेला आहे. या लकी ड्रॉ मध्ये एक सुवर्ण अशी पैठणी भेट देण्यात येणार आहे.
क्या क्या दिन देखने पड़ते हैं.
तरी सर्व महिलांनी आपल्या नावाची नोंद या ठिकाणी करायची आहे. ही सर्व महिलांना विनंती आहे.
तो इथं <laughs> प्रवीण दादा भेटलाय, कसा आहेस?
तसेच आमच्या युट्यूब फेमस अक्काताई या देखील या ठिकाणी यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील BM ग्रुपतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. अक्कासाहेब पाटील युट्यूब ऍक्टर व तसेच Vikrant Patil यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. संजीवनी म्हात्रे, यशोदा म्हात्रे व शशिकला म्हात्रे यांना विनंती आहे की त्यांनी पण स्टेजवर यायचे. म्हात्रे, संजीवनी म्हात्रे यांनी सर्वांनी मिळून अक्कासाहेब पाटील यांचा सत्कार करायचा आहे. कृपया त्यांनी सर्वांनी स्टेजवर यायचं आहे. तसेच आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी श्री Vikrant Patil युट्यूब ब्लॉगर यांचं देखील आगमन झालेलं आहे. त्यांचा सत्कार माननीय श्री विलास म्हात्रे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. तसेच आमच्या विनंतीला मान देऊन मनसे विभाग प्रमुख माननीय श्री कुशाल म्हात्रे व तसेच नितीन म्हात्रे, नितीन पाटील, कुशाल पाटील व नितीन पाटील यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
हे नारायण दादा, विलादा.
यांचं देखील BM ग्रुपतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. माननीय सौ अक्काताई पाटील यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचे लकी ड्रॉ ओपन करण्याकरता. तसेच यशोदा म्हात्रे यांनी देखील स्टेजवर यायचे.
तो इकडे आता लकी ड्रॉ आहे,
चला लवकर, पुढच्या कार्यक्रमाला विलंब होत आहे. चला
बघूया कोण जिंकेल लकी ड्रॉ मध्ये.
सर्वांनी समोर बघायचे. तर मी सौ अक्कासाहेब पाटील यांना विनंती करतोय की त्यांनी त्या हंडीतून एक चिठ्ठी बाहेर काढून त्या सुवर्ण महिलेचं नाव या ठिकाणी घोषित करायचे, जी पहिली महिला लकी ड्रॉ जिला आपण या ठिकाणी सुवर्ण पैठणी अशी गिफ्ट देणार आहोत. मी अक्कासाहेब पाटील यांना विनंती करतो त्यांनी त्यांचं नाव घोषित करावं.
आता कोणाला साडी पैठणी येईल असं कोणाला वाटतंय का मला साडी मिळावी? साडीची तर सगळ्यांना आवड असते. कोणाला आली असेल?
काय काय काय? तो फॉल बोल फॉल.
ए मम्मी, मागच्या आवाज देतात बाया काय मगता बोलत.
बाया साडी मागतात.
बाया येवल्याची पैठणी मागतात. संगीता म्हात्रे.
जेडी जेडी माझं नाव संगीता मात्र जा जा.
सबको चान्स मिलेगा.
यशोदा म्हात्रे.
आता बायांना कुठली पैठणी पाहिजे?
पूनम काय आलिमकर.
जेडी तुझं नाव आहे ना पूनम आलिमकर.
विनंती करतो की त्यांनी पुढे लकी ड्रॉ काढायचा आहे. एक चिठ्ठी काढ बाळा. अंडा करा ग.
काढ ना डायरेक्ट फाड फाड चिट्टी फाड.
खूपच छान. ती लकी महिला आहे. आहे का इथे? माधवी लोखंडे ही पुढील लकी महिला आहे.
तुमच्याच नावाची काढा.
हा शेवटचा लकी ड्रॉ आहे.
रंगीला शहा.
पैठणी तुमच्या हस्ते दिल्याबद्दल तुम्ही नाव घ्यायचंय. पहिली सुरुवात अक्कासाहेब पाटील यांना विनंती करतो.
स्वतः मम्मी नाव घेणार आहे.
कोणतं नाव?
उखाणा उखाणा.
मंगलसूत्राच्या दोन वाट्या, हळदी कुंकवाची खूण, बिंदास दादाच्या कार्यक्रमात नाव घेते पाटलांची सून.
शंकराच्या पिंडीवर बेलवती वाटून शैलेशचं नाव घेते सपनेप्रमाणे.
चांदीच्या ताटात गुलाबाची कळी, सुधीररावांचे नाव घेते सत्यनारायणाच्या पूजेत.
श्रीकृष्णाच्या माथ्यावर मोरपिशांचे फूल, विलासरावांचं नाव घेते म्हात्रे घराण्याची सून.
आजच्या लकी ड्रॉ विनर माधवी लोखंडे
जास्त दे रे मला, भारी बोले.
या स्टेजवर येते.
<laughs>
अरे
दे त्याच्यात नको दे, असंच दे, असंच दे.
माननीय सौ यशोदा म्हात्रे यांना विनंती करतो की त्यांनी माधवी लोखंडे यांना ही लकी ड्रॉ पैठणी, सुवर्ण पैठणी त्यांना भेट द्यायची आहे.
त्याच्यात कमी येतो रे.
जाऊ स्टेजवर. यशोदा म्हात्रे यांना स्टेजवर यायचं आहे.
गुड बॉय.
मनीष यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं.
तो इकडे बॅनर वगैरे लावलेले आहेत बघा.
मंडळाचे सदस्य रुपेश गुरव यांना विनंती करतो की त्यांनी.
कुठं गाईज, आता आम्हाला इथे भेटलाय मॅक, आम्हाला इथे भेटला मॅक आणि आम्ही नको नको सांगतोय तरी मॅक बोलतोय की या या आईस्क्रीम खा, आईस्क्रीम खा. तर म्हटलं चला ठीक आहे.
एवढा पाऊस पडतोय, एवढा पाऊस आणि या पावसामध्ये आईस्क्रीम कोण खाणार काय?
आता मी
ऑलरेडी माझे हे बघ गोल्या दाखवल्या ना माझ्या तब्येत अजिबात नाही.
तू नको खाऊ ना मग,
बघ इथं बघ, इथं बघ, अजिबात नाही.
पाप आणि ते पाप.
असं दे बघ.
याला त्याला पाठीमागे काही बी बोलाल तर तुमच्या तोंडावर काही बी उठेल. तोंड नीट ठेवायचा माणसानी.
सर्व आपण किती काय बोलू दे, सर्व देवाला माहिती का मम्मी, कोण काय ना कोण काय नाही.
<laughs> ते कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
ते
हे कुठे जायचा? याने आम्हाला तिकडे घेऊन चाललेला यो.
अरे इथं हे बघ जेडीचा, अरे काय जेडीचा हॉटेल मध्ये नाही बघ.
अरे हो, जेडीचा फोटो. गाईज इथे नंबर पण आहे, जेडीला कॉल करा.
हा बिंदास पर्सनल नंबर देतोय त्याच्यावरती. आणि
मम्मीला जे मग पुरं काय निघले खावाचा धावत निघले.
नाही
पाऊस. सो आमचं जेवण झालं आणि आता आम्ही आलो फालुदा खायला.
आईस्क्रीम
आईस्क्रीम सांगून याला फालुदा.
तुझा वेगळा का?
सीताफळ.
नॉनव्हेज आहे हो.
मला पण सीताफळच आवडते.
ए तुझा उपास ना, नॉनव्हेज आहे.
नको घे आता.
काही बी काही बी ओय, काही संबंध नाही.
एडा नॉनव्हेज आहे रे तो, उगाच तुझा उपवास सुटायला नको म्हणून.
फालुदा फालुदा नॉनव्हेज नसतं हे लक्षात ठेव.
अरे ते म्हशीने दूध दिले ना, तिने मटण घालता.
ती नॉनव्हेज आहे, ती नॉनव्हेज आहे.
हा तर चलो आता मस्तपैकी फालुदा खाऊन घेतो.
आणि thank you so much
मला घेतल्याबद्दल.
केडी <laughs>
JD,
मग तेच सांगता ना.
thank you so much. हा नाही का?
मग सो आम्ही निघालो आता जेवण वगैरे करून. आणि हे बघा यांचा इथे ये भगवा रंग. चलो एन्जॉय चालू आहे. तर आता आम्ही जातो घरी. सो गाईज आता मी पोचलो घरी आणि आम्ही घरी पोचलो.
मग लास्ट 12 ते 13 लोंढ उरले.
आमच्या मोलकरणीने काम केलेलं आहे.
हॅलो,
ही कामं वारवाचीच कामं करतो.
काय बोलते
आणि मगाशी राममामा आलेला तीच पण आली
तुला? बाहेर 5 पानावरून एकटीच कापू.
बाईला असेल का म्हणजे ढक्की ढकला माझ्यावर.
होय, 2 किलो बेसन.
खाला तुम्ही मग भजी की बनवली 2 किलो बेसनाची.
नाही, इकडे बघ, पानामध्ये
आज गाडी टाक ना तू वडापावची. बाबा आवरा काम केले तुम्ही. काय केले अख्खा दिवस?
बाबा किती तास घालवले.
काय केले गद्दाच घालून, गद्दाच घालून काय केले?
थांब एक मिनिट. थांब ये मेंठल बाई, थांब बाई.
बाजूला नाही होत, ढकलत नाही.
कसं बोलतो? किती आहे? 1 2 3 4 5 6
2 3 4 5 6 मग काय द्या पातोड्यांचं बस 6 लोंढे गेले तर आवरून स्वाऱ्या मारून ते
लोंड. काढून बघ पीठ मे बघ. हा ये गरम किती होईल?
येतील.
9. चल चल हळू
देते की नाही मला?
चल ना बस
दिशील की नाही सांग नाही डाय पिचकोला असता तो या.
देता चल.
तू म्हणतो काय नाही असं.
द्यायचे, त्यामुळे सर्वांनी वेळेवर हजर राहायचं.
तसेच आजचे छायाचित्रित करणारे कॅमेरामन विद्यानंद सावंत यांचा देखील सत्कार मी मंडळाचे सदस्य मग प्रकाश शेलार यांना विनंती करतो, त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. कृपया विद्यानंद सावंत यांनी स्टेजवर जायचं आहे. त्यांचा व्हिडिओ कोणीतरी सेव्ह शूट करा. मी सिद्धेश मेस्त्री यांना विनंती करतो की त्यांचा व्हिडिओ शूट करा.